सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये नवरात्र उत्सवानिमित्त गरबा व दांडियाचे आयोजन. सिन्नर येथील सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये आज दिनांक आठ ऑक्टोबर रोजी नवरात्री निमित्त गरबा व दांडियाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर प्राचार्य मनीषा गुरुळे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर, बालगटाच्या मुख्याध्यापिका शीतल सहाने, शिक्षक पालक संघाच्या सदस्या सोनाली शिरसाट आदींसह मान्यवर उपस्थित होते. शाळेतील ज्युनियर के जी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी छान प्रकारे गोल रिंगण करून गरबा नृत्य व दांडियाच्या विविध गाण्यांवर टिपरीचा ठेका धरत विद्यार्थ्यांनी दांडिया खेळण्याचा आनंद लुटला. यावेळी विद्यार्थ्यांनी केलेली आकर्षक वेशभूषा कार्यक्रमाचे आकर्षण ठरली. विद्यार्थ्यांप्रमाणे शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील दांडिया खेळण्याचा आनंद लुटला. सर्वत्र नवचैतन्याचा संचार झालेला पाहायला मिळाला. या प्रसंगी शिक्षिका प्रतिभा गोराडे यांनी अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्र. नवरात्र म्हणजे अधर्मावर, अनितीवर व असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक आहे. धार्मिक मान्यतेनुसार या नऊ दिवसात दुर्गादेवी पृथ्वीवर येते आणि पृथ्वी हे तिचे माहेर घर म्हटले जाते. देवीच्या आगमनाच्या उत्साहात हे नऊ दिवस देशाच्या विविध भागात दुर्गा पूजा म्हणून साजरे केले जातात, अशी महत्त्वपूर्ण माहिती आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कविता सांगळे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.